नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वारकरी संप्रदायातील हरिभक्त परायण यांना सरकारने किमान पाच हजार रुपये मानधन द्यावे, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. आपल्या कीर्तनातून समाजाला जागृत करून योग्य दिशा दाखविण्याचे कार्य वारकरी संप्रदाय करीत आहे. त्यामुळे सरकारने महाराष्ट्रातील सर्व हरिभक्त परायण यांना किमान पाच हजार रुपये महिना मानधन सुरू करावे, अशी मागणी वंचित बहुजन महासंघाचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी अकोला येथे सकल माळी समाजाच्या संवाद मेळाव्यात केली. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकल माळी समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या माळी समाज संवाद मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांनी यावेळी मार्गदर्शन केले. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर संतोष हुशे हे होते, तर उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई आढाव आणि स्वागताध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट संतोष रहाटे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जे पी राऊत यांनी केले. या प्रसंगी सकल माळी समाजातील आचार्य हरिभाऊ वेरूळकर, डॉक्टर वामनराव वानखडे, रामदास खंडारे, सुभाष सातव, सहदेवराव आसोलकर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच माळी समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांचा व वारकरी संप्रदायातील हरिभक्त परायण यांचाही सत्कार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन मनोहर उगले यांनी केले, तर आभार प्रवीण वाघमारे यांनी मानले. या कार्यक्रमाला अकोला जिल्ह्यातून हजारो माळी समाज बांधव सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अमोल कलोरे, सुरेश कलोरे, आशिष मांगुळकर, लक्ष्मणराव निखाडे, सुनील बंड, राजेश वाहोकार, गणेश म्हैसने यांनी अथक परिश्रम घेतले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.